Solapur शहरासाठी पिण्याच्या पाण्यासाठी समांतर जलवाहिनी प्रकल्प अनेक अडथळे पार करत 98% पूर्ण होत आलाय. ही समांतर जलवाहिनी झाल्यास शहराची पाण्याची गरज भागणार आहे. रोज पाणी पुरवठा करणे शक्य होईल असा आशावाद प्रशासनाला आहे. या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात उजनीच्या पाण्याची बचत होणार आहे. मात्र शुद्धीकरण प्रकल्पासाठी आवश्यक असलेली वनविभागाची जमीन अद्याप मिळालेली नसल्यानं हा प्रकल्प रखडतोय. त्यामुळे हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होऊ शकत नाही असे प्रशासनाने स्पष्ट केले. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या मुद्द्यावर महत्त्वाची भूमिका घेतली आहे. प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या 9 कोटी रुपयांच्या अधिग्रहण फाईलबाबत ते स्वतः लक्ष घालणार आहेत. ती मंजूर करण्यासाठी प्रयत्नशील राहतील असेही त्यांनी स्पष्ट केले. मात्र या इतक्या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी केवळ निधी अभावी काम थांबू नये यासाठी महापालिकेनेही तातडीने 9 कोटींची तरतूद करावी असे आदेश पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. सोलापूरकरांना पुरेसा आणि शुद्ध पाणीपुरवठा मिळावा यासाठी समांतर जलवाहिनी प्रकल्प लवकर पूर्ण होण्याची गरज आहे. मात्र यासाठी पालकमंत्र्यांनी महापालिका प्रशासनाला खडे बोल सुनावले. आता यासाठी प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. Jankranti news, Solapur.
नियोजन बैठकीच्या पलीकडचे काही विषय आहेत, याही संदर्भात मी थोडं जिल्ह्यामध्ये मला खूप दिवस काय झाले नाही, पण बाजूचा जिल्हा आहे, काय प्रश्न माहिती आहेत, काय प्रश्न माहिती नाहीत, पण आमचे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, अनुभवी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून प्रशासन पण ॲक्टिव्ह मोडवर आहे. सगळे मिळून आपण जिल्ह्याचं प्लॅनिंग करून जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये काय करता येईल याचा प्लॅन आपण करू. मुळात समांतर जलवाहिनीचा विषय जो आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. मी आत्ता दुसरी एक बैठक केली, त्यावेळी मी बघितलं की आपण पिण्याच्या पाण्यासाठी जे पाणी आपण सोडतो त्याच्यातनं खूप मोठं पाणी म्हणजे साधारण 5 TMCच्या वरचं एक आवर्तन आहे, 3-3 आवर्तन आपण सोडतो आणि त्याचं वेस्टेज ऑफ वॉटर जे आहे ते प्रमाण खूप मोठं आहे आणि त्यातनं ह्या समांतर जलवाहिनीनं ते खूप पाण्याचं सेव्हिंग आपलं होणार आहे. त्या हिशोबानं माझं तर म्हणणं आहे अतिरिक्त पाणी गावाला मिळायला काय अडचण नाही, पण थोडंसं माझ्या दृष्टीनं काही विषय आला की जर ही समांतर वाहिनी झाल्यानंतर गावाच्या पाणी पुरवठ्यामध्ये जो काही तफावत आहे ते भरून निघेल का, किमान 3-4 दिवसानं पाणी येतं ते अंतर कमी होईल का, हा विषय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये जो WTP plan जो विषय आहे त्याच्या जमिनीचा विषय, वन खात्याच्या जमिनीचा विषय आहे, त्याची अडचण आहे आणि त्यामुळे तो प्लॅन्ट बसवेपर्यंत याच्यामध्ये सुधारणा होणं तसं पॉसिबल नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे, पण वास्तविक तो विषय तातडीने मार्गी निघण्याची आवश्यकता आहे. मी स्वतः प्रशासकीय पातळीवर याचा फॉलोअप घेईन आणि नियोजन खात्याकडे ती फाईल पेंडिंग आहे याची माहिती कलेक्टर महोदयांनी दिलेली आहे, तोही विषय आपण मार्गी लावू. अगदी लास्ट मार्गी तिकडूनच लावू आपण, नाही लागला तर मी आयुक्त महोदयांना सांगितलं की 9.5 कोटीसाठी एवढी मोठी योजना आपण थांबवून चालणार नाही, किंवा त्याचा इफेक्ट यायला पाहिजे तो येत नसेल तर आपण त्याही संदर्भात विचार करू, असाही विषय आहे. त्यामुळं जो पाण्यातला 3-4 दिवसाचा जो विषय आहे तो कमीत कमी कसा करता येईल या संदर्भात चर्चा तर झाली.